नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला छान अशी नारळाची चटणी याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार असो. इडली, डोसा व तुम्हाला जर चपातीबरोबर जर खायची असेल तर ही खूप छान अशी लागते. तर छान अशी मी तुमच्याबरोबर अगदी सोप्या पद्धतीने पद्धतीमध्ये मी कशी इडलीची चटणी म्हणजेच नारळाची चटणी करते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घ्या. तुम्हाला जेवढे तिखट आवडत असेल किंवा जर लहान मुले खाणार असतील तर कमी जास्त तिखट घ्या. त्यानंतर एक बारीक गड्डे लसूण घेतलेला आहे. हे छान असे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. त्याच भांड्यामध्ये मिरची काढून त्याच भांड्यामध्ये मी ते ओला खोबरं अशा प्रकारे थोडेसे पातळ काप करून घेतलेले आहेत व हे छान असे आपण मिक्सरला अगदी थोडेसे पाणी ओतून मी बारीक करून घेणार आहे. तुम्हाला जर खूपच बारीक आवडत असेल तर थोडे जास्त पाणी ओतून तुम्ही याची छान अशी पेस्ट करून घ्या. कढईमध्ये इथे मी दीड चमचा तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की मी इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडून द्या. तडतडली की त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालून छान असा तोही भाजून घ्यायचा व त्यानंतर आपण वाटून घेतलेली हिरवी मिरची यामध्ये घालून छान अशी त्याची चुरचुरीत फोडणी आपण तयार करून घेणार आहोत. ही माझी वेगळी पद्धत आहे. तुम्हाला जर अशी एकदा नक्की अशी चटणी करून पहा, खूप छान अशी लागते. त्यानंतर अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे व मिरची चांगली परतल्यानंतर त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं खोबरं आहे ते मिक्स करून छान असे त्याला परतून घ्यायचे. त्यामध्ये आता मी द थोडंसं आंबूसपणा येण्यासाठी ते दही टाकणार आहे. दही टाकल्यामुळे आपल्या चटणीला चव खूप छान येते. तर इथे मी दोन चमचे दही टाकलेलं आहे व दही टाकल्यानंतर मिक्स केल्यानंतर यामध्ये मी थोडेसे पाणी ओतणार आहे. तुम्हाला जशी चटणी पातळ आवडत असेल तेवढे तुम्ही यामध्ये पाणी ओतून छान असे तिला पाच ते दहा मिनटं शिजण्यासाठी ठेवायचे व वरून थोडीशी कोथिंबीर टाकून आपण छान असे तिला पाच ते दहा मिनटं शिजवून देणार आहे. तर तयार झालेली आहे आपली छान अशी चमचमीत व अगदी चविष्ट अशी वेगळ्या पद्धतीची ही माझी नारळाची चटणी कशी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा व माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी dhanashri recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीची चट नारळाची चटणी एकदा नक्की तुम्ही करून पाहावं, कशी झाली तेही मला सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण छान अशा नवीन व्हिडिओबरोबर. धन्यवाद.